राष्ट्रीय sickle cell anaemia निर्मूलन मोहिमेचा शुभारंभ अशी न्यूज आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं लक्षात येईल की प्रश्न जे विचारले जात आहेत आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम्सवरचे, तर ते स्कीम कधी लॉन्च करण्यात आली, कुठून लॉन्च करण्यात आली आणि त्याचबरोबर त्या स्कीमची उद्दिष्ट काय आहेत, त्याच्यामध्ये काय केलं जाणार आहे, टार्गेट्स कसे अचीव्ह करायचे आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या विचारल्या जातात. सो त्या अनुषंगाने बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक जुलै दोन हजार तेवीसला मध्य प्रदेशमधल्या शहडोल या ठिकाणाहून राष्ट्रीय sickle cell anaemia निर्मूलन मोहिमेचा प्रारंभ केला आणि याच्या अंतर्गत लाभार्थी जे आहेत तर त्यांना जनुकीय स्थिती कार्डचं वाटप केलं जाणार आहे. सो आत्ता एक ताजा मुद्दा आहे तो म्हणजे आयुष्यमान भारत health कार्ड आणि त्याच्यावरती त्यांनी प्रश्न विचारला विचारलेला होता. सो असाही प्रश्न विचारला जाऊ शकेल, सिकल सेल जनुकीय स्थिती कार्ड हे खालीलपैकी कोणत्या मोहिमेदरम्यान प्रदान करण्यात येणार आहे. बाकी पंतप्रधानांनी सुरुवात केलेली एक जुलैपासून आणि मध्य प्रदेशमधल्या शहडोल या ठिकाणाहून. ठीक, आता याच्या मागचं कारण काय आहे तर अराउंड आपल्याला असं लक्षात येईल की फिफ्टी पर्सेंटपेक्षा अधिक रुग्ण सिकल सेल ॲनिमियाचे भारतामध्येच त्या ठिकाणी सापडतात एकूण जगाचा विचार केला तर. आणि मग या दृष्टिकोनातून एक अमृतकाल ज्याला आपण म्हणतोय इंडिया ॲट सेव्हन्टी फाईव्ह ते इंडिया ॲट हंड्रेड, तर या अमृतकाला कालखंडामध्ये sickle cell anaemia निर्मूलन मोहीम करणं हे एक प्रमुख मिशन त्या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न भारत सरकार करत आहे आणि त्याच्या अंतर्गत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आदिवासी समाज आणि देशाला sickle cell anaemia च्या संकटातून मुक्त करण्याचा निर्धार हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आपल्याला दिसतो. So target sickle cell anaemia निर्मूलनाचं प्रिलिमला पण महत्त्वाचं आहे आणि मेन्सला इन जनरल कंबाईनला सुद्धा महत्त्वाचं आहे. जे राज्यसेवेची प्रिपरेशन करतायत तर त्यांच्यासाठी health मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत एच आर डीमध्ये पेपर क्रमांक तीन, तर त्या आजारांचे टार्गेट्स विचारले जात आहेत. सो इथं लक्षात ठेवा, sickle cell anaemia निर्मूलन दोन हजार सत्तेचाळीस, दोन हजार सत्तेचाळीसला काय होणार आहे तर दोन हजार सत्तेचाळीसला इंडिया ॲट हंड्रेड असणार आहे, राईट. आणि त्यामुळं शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. जसं आपण दोन हजार एकोणीसला गांधीजींचं दीडशेवं जयंती वर्ष होतं आणि त्याच्या अनुषंगानं बरेच टार्गेट्स बघितलेले होते, मग स्वच्छ भारत असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, किंवा दोन हजार बावीस च्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आझादी का अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत होते आणि मग तुम्हाला असं लक्षात येईल की सर्वांसाठी घरं दोन हजार बावीस हे त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेचं टार्गेट होतं. सो बघा, रुग्णांसाठी पथपेढ्या स्थापन केल्या करणं, अस्थिमज्जा किंवा बोन मॅरो प्रत्यारोपण म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशनची व्यवस्था जी आहे तर त्याच्यामध्ये वाढ करणं आणि सिकल सेल ॲनिमियाचं स्क्रीनिंग जे आहे तर ते त्याच्यामध्ये सुधारणा करणं, या गोष्टी याच्यामध्ये केल्या जात आहेत. आता थोडीशी पार्श्वभूमी काय आहे तर सिकल सेल ॲनिमियाचं प्रमाण हे भारतामध्ये जगा एकूण जगाच्या प्रमाणाच्या पन्नास टक्के पर्यंत आहे आणि त्यातही आपल्याला असं लक्षात येईल की आदिवासी समाजातल्या लोकसंख्येमध्ये हे सिकल सेल ॲनिमियाचं प्रमाण जे आहे तर ते जास्त आहे. त्यामुळं प्रामुख्यानं या अभियानामध्ये त्यांच्यावरती फोकस केला जातोय. सिकल सेल ॲनिमियामुळं उद्भवणाऱ्या वेगवेगळ्या आरोग्यविषयक समस्या आहेत, तर त्या समस्यांवरती तोडगा काढणं हा देखील या अभियानाचा मुख्य उद्देश उद्देश आहे. अभियानाची घोषणा जर का विचारली कधी करण्यात आली, तर बघा घोषणा ही केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस मध्ये करण्यात आलेली होती. आणि मग घोषणेनंतर काय म्हणतात त्याला सायमल्टेनियसली फॉलो होताना दिसते की अभियान चालू केलेलं आहे. सो सध्या अभियान जे आहे तर ते सतरा राज्यांमधल्या दोनशे अठ्ठ्याहत्तर जिल्ह्यांमध्ये लागू केलं का करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, राजस्थान आहे, एम पी आहे, झारखंड आहे, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओडिशा, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र, कर्नाटक, आसाम, यू पी, केरळ, बिहार, उत्तराखंड. पर्टिक्युलरली ही राज्य आहेत. सगळी राज्य लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे का? अर्थातच नाही, पण या सतरा राज्यांमध्ये महाराष्ट्र आहे हे मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सो बघा अभियान कुठं चालू झालं, कोणी चालू केलं, कशासाठी चालू केलं, कधीपर्यंत निर्मूलन करायचं आहे, घोषणा कधी झालेली होती, किती राज्यांमध्ये राबवलं जाते, किती जिल्ह्यांमध्ये राबवलं जाते आणि महाराष्ट्र स्पेसिफिक, या सगळ्या गोष्टी इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे.